आज मी तुम्हाला घेऊन जात आहे Betab valley या ठिकाणी. पेहेलगामपासून फक्त पंधरा किलोमीटर अंतरावर असलेली ही Betab valley अतिशय सुंदर असं ठिकाण आहे. ही बाराही महिने वर्षाच्या चालू असते, परंतु पेहेलगामला आपली प्रायव्हेट गाडी जी असेल, जी आपली टुरिस्टची आहे, ती देखील तिथेच लावावी लागते आणि पेहेलगामपासून त्यांची प्रायव्हेट व्हॅन किंवा प्रायव्हेट गाड्या असतात, त्यानेच आपण ह्या Betab valleyला जाऊ शकतो. आणि नंतर ह्या Betab valleyच्या इथे आल्यावर देखील आपल्याला घोड्याने किंवा आपण पायी जाऊ शकतो. तर ते आपल्याला सांगतात की तुम्ही वरपर्यंतचा स्पॉट आम्ही व्हॅलीवरच्या तुम्हाला दाखवू घोड्याने, पण म्हणजे वरून काय एवढं खास काही वाटत नाही, त्यामुळे हे वेस्ट ऑफ मनी आहे. त्यामुळे तुम्ही देखील येथे गेले तर घोड्याने वरती जाऊ नका, कारण वरून काहीच वेगळं असं दिसत नाही. जे खालनं दिसतं ते त्याचप्रमाणे ते तेवढाच डोंगर तो दिसतो, जास्त उंच असं नाहीच आहे. त्यामुळे तुम्ही इथे पायी फिरा. प्लेन अशी जागा आहे, प्लेन मैदान आहे आणि अमरनाथ यात्रेच्या रस्त्यावरच ही Betab valley आहे. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये बेताब ह्या पिक्चरचं शूटिंग येथेच झालेले असल्यामुळे ह्या व्हॅलीला Betab valley असे नाव पडले. पेहेलगामपासून अवघ्या तीस मिनिटात येथे पोहोचतो. ही व्हॅली बा वर्षाच्या बाराही महिने चालू असते. इथे चारी साईडने जंगल आहे आणि हिरवेगार गवत असं असलेलं हे मैदान असतं व नदीचे पाणी हे वाहत असतं, त्यामुळे इथे एकदम छान वाटतं. ट्रेकिंग आणि कॅम्पिंगसाठी ही प्रसिद्ध असं ठिकाण आहे. रात्री आकाशात चंद्र तारे बघून साईडला नदी वाहत असते आणि तिथे कॅम्पिंग म्हणजे एकदम मस्त असा अनुभव आहे. पण आम्ही काही तिथे कॅम्पिंग केलेलं नाही आहे, पण ज्यांना कोणाला करायचं असेल तर छान असं ठिकाण आहे. तुम्हाला कशी वाटली ही Betab valleyचा माझा व्हिडिओ मला नक्की कमेंटमध्ये कळवा.